बघा, एका बोगद्याची लांबी ही रेल्वेच्या अडीच पट आहे. जर रेल्वे ताशी चोपन्न किलोमीटर प्रति तास जाताना बोगद्यास सत्तर सेकंदात ओलांडते तर बोगद्याची लांबी किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सविस्तर समजावून सांगा सर. बोगद्याची लांबी रेल्वेच्या अडीच पट. लक्ष द्या, इथं बोगदा आणि रेल्वे. बोगद्याची लांबी रेल्वेच्या अडीच पट म्हणून अशा पद्धतीचे हे समीकरण. उदाहरणार्थ रेल्वेची लांबी यक्स, यक्सची अडीच पट म्हणजे अडीच यक्स. ह्या समीकरण स्वरूप रेल्वे आणि बोगदा यांच्या लांब्या. आता सोडवण्यासाठीचं सूत्र जसं की अंतर बराबर वेळ गुणिला वेग सोबत पाच छेद अठरा गुणिला का घ्यायचे संबंधीचं विस्तृत विवेचन हवं असेल रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट वेळ काढून अवश्य बघा. त्यामध्ये पाच छेद अठरा का घ्यायचे, अठरा छेद पाच का घ्यायचे या संबंधीचं विस्तृत विवेचन बऱ्याच व्हिडिओतून केलेलं आहे. ओके, आता अंतर या भागामध्ये बोगदा आणि रेल्वे यांच्या लांबीचे हे समीकरण दोन पॉईंट पाच एक्स अधिक एक्स समोर ही रेल्वे चोपन्न किलोमीटर प्रति तास वेगाने बोगद्याला सत्तर सेकंदात ओलांडते. रेल्वेचा वेग चोपन्न किलोमीटर प्रति तास. लक्ष द्या, आता अठरा तिरी चोपन्न. लक्ष द्या, म्हणजे दोन पॉईंट ही बेरीज करा, दोन पॉईंट पाच एक्स आणि एक्स किती हो तर तीन पॉईंट पाच एक्स, तीन पॉईंट पाच एक्स बराबर इकडं सत्तर गुणिला तीन गुणिला पाच. लेकरांनो लक्ष द्या, आता यक्सला एकटं करू. सत्तर गुणिला तीन गुणिला पाच कडे जाताना तीन पॉईंट पाच भागीला स्वरूपात यक्स बराबर सत्तर गुणिला तीन गुणिला पाच आणि भागीला हे दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशामध्ये शून्य घ्या. शून्य किती घ्या हा प्रश्न तेव्हा दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे म्हणून अंशस्थानी एकावर एक शून्य असलेली संख्या गुणीला घ्यायची, म्हणजे हे दशांश चिन्ह गायब. ओके, आता पस्ती दोन्ही सत्तर, उरलं काय? दोन गुणिला तीन गुणिला पाच गुणिला दहा. हा गुणाकार करा. बेत्री सहा, सहा पंचे तीस, तीस गुणिला दहा म्हणजे काय तर तीस दहा तीनशे, तीनशे आणि हे उत्तर मीटरमध्ये असेल. अर्थात रेल्वेची लांबी तीनशे मीटर. प्रश्न बोगद्याची लांबी किती हा, म्हणून बोगद्याची लांबी काढण्यासाठी बोगद्याचं हे समीकरण दोन पॉईंट पाच एक्स ही बोगद्याची लांबी आहे. या समीकरणात मिळाल्या एक्सची किंमत तीनशे मांडा. दोन पॉईंट पाच गुणिला एक्सची किंमत तीनशे प्राप्त झाली. दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा. पंचवीस त्रि पंच्याहत्तर, त्यावर दोन शून्य, एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही महत्व मोल नसते म्हणून हे उत्तर सातशे पन्नास मीटर. प्रश्नामध्ये बोगद्याची लांबी किती हा प्रश्न, साडेसातशे मीटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.